भाऊ.
हा.
राम राम.
राम राम. लक्षात नाही केलं.
असं का?
त्यांना बोलण्यात नादामध्ये लक्षात नाही केलं.
आज एकदा आठवडी बाजारामध्ये पालातील जेवण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा लोकांना आमचा व्हिडिओ आवडला, त्यांनी लाईक, कमेंट आणि शेअर केला. शेतकरी बांधवांच्या आठवडी बाजारामध्ये पालातील जेवणाची चव आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत मामू आहेत. मामू नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
कैसा है खाना?
खाना एक नंबर है जी यहाँ का.
एक नंबर है ना?
गंगा खेड़ के बाजार को आना तो वांगे की भाजी खा के जाना.
क्या लेके आए थे आज?
भैंसा लेके आए थे, व्यापार हो गया आज.
हो गया? बढ़िया सा खाना खा के निकल रहे.
बढ़िया सा खाना.
लाइक.
बाजार हो ना हो, मगर इधर का खाना खा के जाना.
कितने में खाना होता?
यहाँ आऊंगा सोऊंगा 100 पर 100 रुपये में खाना हो जाता है पेट भर.
ये खाना खाने से पेट को कोई तकलीफ होती है क्या?
कोई तकलीफ नहीं, घरगुती खाना है जी.
एक नंबर मिलता है खाना.
एक नंबर बाजरे की रोटी, वांगे की.
पांडू मामा. ए, पैसे घे ना.
काय किती देऊ तुम्हाला?
बघू ना, भरत आलं नाही अजून आपलं.
गिऱ्हाईक
गिरायक कमी आहे ना?
तिकडे कमी आला पगार आहे.
जरा लवकर गिरायक कमी असेल तर पोरं हल
अहो, गिरायक कशाचं कमी आहे, फुलं आहे ना. ओ, आपल्याला कमेंटला यायला की पत्ता सांगा, पत्ता सांगा. किती वेळेस पत्ता सांगायचा?
पत्ता तर लय बरं सांगितलं.
हा, परत आज एकदा सांगू दे.
गाव वडवणी, तालुका वडवणी, जिल्हा बीड, प्रॉपर राहणारे वडवणी.
हा. अजून बऱ्याच ठिकाणी आपल्याला चालू करा म्हणायले.
हा.
काय म्हणणं आहे तुमचं?
मोबाईल नंबर मी सांगू आपला मोबाईल.
सांगा ना.
70 66 70 59 59.
रोज कंटेंट चालवायलो आपण, आपणाला लाखो लोक पाहिले महाराष्ट्रात.
रोज बाजार येत ना आपल्याला.
तरुण मंडळीने बेरोजगार राहता, असा व्यवसाय काही केला तर लाखो रुपये देतो. आजचं ग्राहक किती होईल आपलं?
20-22,000 धंदा येईल ना.
हा.
20-22,000 धंदा येईल ना.
20-22 हजार रुपये धंदा येईल.
अशोक बताय किती?